पहा, एक नवीन प्रश्न, ट्रिकी क्वेश्चन आहे. आपल्याला सोबतच्या आकृतीत चौकोन किती असं विचारलं असता एक ट्रिक सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये एक दोन तीन लिहिलं आणि उभं पण लिहायचं एक दोन तीन. उभ्याची बेरीज किती आहे? तीन आणि दोन पाच आणि एक सहा. आडव्या अंकांची बेरीज सहा आणि उभ्या यांची किती आहेत? एक आणि दोन तीन आणि तीन सहा. यांचा यांचा गुणाकार करायचा, सहा गुणिले सहा बरोबर छत्तीस. या सोबतच्या आकृतीत छत्तीस चौकोन आहेत. ठीक आहे. आता तसाच प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण आहेत? तर याच्यामध्ये पण तसंच करायचं, अंक लिहा एक दोन तीन चार पाच. आता यांची बेरीज करा, एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. सोबतच्या आकृतीमध्ये पंधरा त्रिकोण आहेत. आता पुढं प्रश्न असाच विचारला की सोबतच्या आकृतीत किती कोन आहेत? कोन, इथं पण तीच ट्रिक वापरायची, एक दोन तीन चार यांची बेरीज करा, एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा, सहा आणि चार दहा. सोबतच्या आकृतीमध्ये दहा कोन आहेत. आता असाच प्रश्न आहे परंतु याच आकृतीवर दिला आहे की सोबतच्या आकृतीत लघुकोन किती आहेत. थोडासा प्रश्न फिरून विचारला की इथं किती कोन झाले आहेत? दहा. आणि लघुकोन, मग हा फक्त काटकोन एक वजा करून टाका. हा काटकोन जो आहे तो काटकोन वजा केला तर नऊ, नऊ लघुकोन आहेत. बघा सोपं आहे. आणि आता पुढचा आणखीन एक प्रश्न असाच ट्रिकी क्वेश्चन की सोबतच्या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत असं जरी प्रश्न आला, ह्याच्यामध्ये तशीच तीच ट्रिक वापरायची, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस चौकोन. लक्षात घ्या, हं? एकवीस चौकोन आहे. चौकोन आणि चौरसामधला फरक पण समजून घ्या.